आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, चार निवडणुका लागलेल्या आहेत, त्यापैकी एक malvan देखील आहे. मालवणमध्ये आपण स्वबळावर उभे आहोत, sawantwadi आणि vengurlaही स्वबळावर उभे आहोत आणि kankavaliमध्ये आपण शहर विकास आघाडीला आपण पाठिंबा दिलेला आहे. या सगळ्या निवडणुका येणाऱ्या दोन तारखेला त्याच्यावर मतदान होणार आहे. मागच्या काही दिवसांपासून आपल्या मालवणचं जे काय वातावरण आहे, माझी विनंती आहे, मागच्या दिसत नाही जर तुमचं झालं, जे वातावरण मालवणमध्ये आहे ते आपल्या सगळ्यांसमोर आहे. आपण विकासाचा दृष्टिकोन ठेवला, डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन ठेवला आणि आपण जनतेच्या कोर्टात गेलेलो आहोत. जनतेकडे आशीर्वाद आपण मागत आहोत. ही स्वबळावरची परिस्थिती येऊ नये हे रोजच आम्ही सांगतोय, पण तो विषय आज मी बोलणार नाही. ते सगळं आपल्याला माहिती आहे. मी अनेक दिवसांपासून आपल्या समोर ती चर्चा करतोय. पण आपण शहराचा विकास करत असताना तो कसा असला पाहिजे, शहर आपलं कसं दिसलं पाहिजे, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही या शहराला काय देणार आहोत, ह्याचा डेव्हलपमेंट प्लॅन येणाऱ्या दोन दिवसामध्ये शहराच्या नागरिकांसमोर ठेवणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की आपण मला सांगा ह्याच्यामध्ये काही करेक्शन असेल तर, ज्या काही अठरा नागरी सुविधा असतील आहेत त्याच्या व्यतिरिक्त एक आम्ही विकासाचा मॉडेल तुमच्या समोर इकडे ठेवणार आहोत की नागरिकांना पटलं पाहिजे की हे जे निलेश राणे आणि शिवसेना म्हणते ते खरोखरच आपण देऊ शकतो का, याचा सगळा अभ्यास करून त्यांच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न सगळ्या प्रतिष्ठित लोकांसमोर आणि सगळ्या नागरिकांसमोर आपण एका हॉलमध्ये ठेवणार आहोत. कारण का आपल्याला खोटं करायचं नाही, लोकांना जे खरं आहे जे देऊ शकतो तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे, जेवढे नियोजनामध्ये बसू शकतं तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे, त्याच्या पलीकडे मी खोटं बोलू शकत नाही, खोटं बोलणार नाही. की ज्या लोकांनी मला दहा वर्षानंतर आमदार केला त्यांच्याशी जर मी खोटं बोललो तर देव मला माफ करणार नाही, अजिबात करणार नाही. म्हणून आपल्या या जनतेशी कधी खोटं बोलणं हे मला कधी जमणार नाही. एक शहर कसं उभं राहावं, आमच्या उमेदवार कसे आहेत, आमच्या उमेदवार शांत, संयमी, निष्कलंक असे उमेदवार आम्ही शिवसेनेतून उभे केलेत. फक्त आमच्या वराडकर मॅडम नाही तर सगळेच आमचे उमेदवार, कोणाच्याही वर भ्रष्टाचाराचा डाग तुम्हाला शोधून सापडणार नाही. कारण का एक चांगलं शहर उभं करायचं, ते मंदिर आहे, मी अनेक वेळेला बोललो, ते मंदिर आहे, तिथे पवित्रच लोक गेली पाहिजे. अपवित्र लोक गेली तर तिकडे काय होईल हे आपण मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय. त्यांनी फक्त उदरनिर्वाहाचं साधन समजलं आणि त्या नगरपालिकेची अवस्था काय केली हे मला तुम्हाला काय वेगळं सांगायची काय गरज नाही.